ना नेता ना पक्ष, धनगर आरक्षण एकच लक्ष या घोषवाक्याने धनगर समाज करणार एल्गार. धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून 9 सप्टेंबर पासून पंढरपूरमधून धनगर समाजाचे आंदोलक राज्यस्तरीय बेमुदत उपोषण सुरू करणार आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या गाजतोय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता धनगर समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. आंदोलनाची घोषणा सुद्धा महत्वाची आहे. ते म्हणतात ना नेता ना पक्ष, म्हणजे त्यांचा रोख आहे तो Jarange Patil यांच्यावर. धनगर समाज आरक्षणाची मागणी कोणत्या नेत्याशिवाय पुढे रेटणार आहे? हा समाज का होत आहे एवढा आक्रमक? काय आहे त्यांची मागणी? त्यांना आता कोणतं आरक्षण मिळतं आणि त्यांची मागणी काय आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. महाराष्ट्रात भटक्या जमातींच्या यादीत NTC या गटात धनगर या एकाच भटक्या जमातीचा समावेश असून या प्रवर्गाला 3.5% आरक्षण आहे. महाराष्ट्रात धनगर समाजाची लोकसंख्या सुमारे 2 कोटी ते 2.5 कोटी आहे. राज्यात धनगर समाजाची सर्वाधिक लोकसंख्या ही प्रामुख्याने अहमदनगर, पुणे, सोलापूर, धुळे, सांगली, अकोला या 6 जिल्ह्यात आहे. त्यानंतर परभणी, लातूर, सातारा, कोल्हापूर, उस्मानाबाद आदी जिल्ह्यांचा समावेश होतो. या समाजाला अनुसूचित जमातींमधून म्हणजे ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. यापूर्वी त्यांची ही मागणी सुप्रीम कोर्टाने फेटाळली होती. मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यांमध्ये धनगड समाजाला अनुसूचित जमाती या प्रवर्गातून आरक्षण आहे. मात्र इंग्रजीत उच्चार करताना डी चा उच्चार आर असा करण्यात आला आहे. त्यामुळे धनगर आणि धनगड एकच असल्याचा युक्तिवाद करत धनगर समाजाने ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली होती. धनगड यांच्या आणि धनगर समाजाच्या चालीरीती, परंपरा आणि संस्कृती सारख्याच असल्याचं धनगर समाजाकडून सांगण्यात येत आहे. काय आहे धनगर समाजाचा आंदोलनाचा इतिहास, जाणून घेऊया. धनगर हा भटकंती करणारा समाज आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी धनगर समाजाने आरक्षणासाठी आंदोलन केलं होतं. 2017 मध्ये खासदार विकास महात्मे यांनी भाजप खासदारांच्या बैठकीत धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मांडला. धनगर युवक मंडळाच्या वतीने नागपूर इथं झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान मोर्चा काढण्यात आला होता. 2018 मध्ये धनगर समाजाच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानात ढोल ताशांसह आंदोलन करण्यात आलं होतं. 2018च्या ऑगस्ट महिन्यात शेळ्या मेंढ्या यांच्यासह चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील सत्तेचं समीकरण बदललं. त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना यामध्ये विशेष काही घडलं नसल्याचं धनगर समाजाचे नेते सांगतात. अनुसूचित जमाती या प्रवर्गातून शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याची धनगर समाजाची मागणी आहे.
धनगर समाजाने धनगड आणि धनगर यामध्ये टायपोग्राफिकल मिस्टेक आहे, म्हणजे अक्षर लिहिण्यात चूक झाली असं त्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयात 4 याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खिल्लारी कुटुंबाच्या प्रमाणपत्रावर 1950 पूर्वी धनगड असा उल्लेख आढळल्याचं सांगत उच्च न्यायालयाने धनगड आणि धनगर वेगवेगळे आहेत, त्यामुळे अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याची याचिका फेटाळून लावली. त्यानंतर आदिवासी हक्क संरक्षण समितीचे सुहास नाईक यांनी सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केलं. मात्र सुप्रीम कोर्टाने धनगर आरक्षण प्रश्नावर दाखल केलेली याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळे हा धनगर समाजाला मोठा धक्का बसलेला होता. या संदर्भात कोनापुरे यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत याचिका फेटाळून लावली. राजकीय पातळीवर बोलायचं झालं तर धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी पुरेसं रिप्रेझेंटेशन दिलं नाही. राज्यात लोकसंख्येच्या प्रमाणात तिसऱ्या मोठ्या समाजाला पुरेसं राजकीय रिप्रेझेंटेशन मिळालेलं नाहीये. 2019च्या विधानसभा निवडणुकीत दत्तात्रय भरणे हे इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. त्यामुळे विधानसभेत ते धनगर समाजाचे एकमेव रिप्रेझेंटेशन करतात. आता धनगर समाजाने पुन्हा एकदा कडक भूमिका घेतलेली आहे. 1 सप्टेंबर रोजी जेजुरीत मल्हारी मार्तंड खंडेरायाचं दर्शन घेऊन या समाजाने आता उपोषणाची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. धनगर समाजाचं हे आंदोलन राजकारणात एक महत्त्वाचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.